सज्जन हो नमस्कार. यापूर्वी आपण रामरक्षेवर चिंतन केलं. आत्ता सध्याच्या जे पाच सहा भाग होतील त्याच्यामध्ये शरीराकरता कोणकोणचे मंत्र, मग तो रामाचाही मंत्र असेल, आणखीनही काही मंत्र असतील, सोपे छोटे उपाय म्हणून त्याचाही आपण विचार करत आहोत. त्यामध्ये डोळे, हल्ली पुष्कळ लोकांना फार लहान वयामध्ये चष्मे लागतात. बहुतेक पुष्कळशी मुलं, मॉन्टेसरीतली मुलं किंवा पहिली दुसरीतली मुलं, सगळ्यांच्या कपाळ याला डोळ्याला चष्मा दिसतो. काही लोकांची नजर ही फारच अशक्त अशा प्रकारची झालेली दिसते. आणि आम्ही परवा नुकतंच या रामयज्ञाच्या काळामध्ये एका डॉक्टरांची त्याच्यामध्ये व्याख्यान ठेवलेलं होतं. तर त्यांनी सांगितलं की आत्ता सध्या भारतामध्ये पस्तीस टक्के लोक हे डायबिटीसने आजारी आहेत. आजारी म्हणजे काय, डायबिटीस आहे त्यांना. आणि डायबिटीसचाही परिणाम डोळ्यावर पुष्कळ वेळा होतो. खानपानाचे जे वेगवेगळे प्रकार होत आहेत त्यामुळेही हा त्रास होऊ शकतो. म्हणून मग रामरक्षेतून डोळ्याकरता काय करता येईल हा एक भाग सांगतो. आणि त्याचबरोबर आणखीनही काही उपाय जे दिलेले आहेत, गुरुचरित्रामधून काही जी गोष्ट सांगितलेली आहे त्याचाही विचार आजच्या भागामध्ये आपण करूया. रामरक्षेमध्ये शिरोमे राघव पातु भालम दशरथात्मजः आणि कौसल्येयो दृशौ पातु, कौसल्येयो दृशौ पातु, दोन्ही डोळ्यांचा विचार म्हणून दृशौ हे वापरलेला आहे शब्द. कौसल्येयो, कौसल्येचा जो राम आहे की त्या रामाकडे कौसल्या कशा पद्धतीने पाहिल, कोणत्या प्रेमळ दृष्टीने पाहिल, असा जो राम आहे त्याची माझ्या डोळ्यांवर चांगली दृष्टी जाऊ दे आणि त्यामुळे माझे डोळे उत्तम अशा प्रकारचे होऊ देत. बघा तुम्ही, काही माणसांची नजर खराब असते.
खास करून महिलांना ही गोष्ट लवकर समजते की एखाद्या पुरुषाची नजर खराब आहे, त्यांना लवकर कळतं. किंवा एखाद्या स्त्रीची सुद्धा नजर खराब आहे, स्त्रीलाच कळतं लवकर. हाही प्रकार आहे. काही माणसांची नजर अशी असती की ती गेल्यानंतर, ती एखाद्या ठिकाणी पडल्यानंतर तिथं काहीतरी विपरीत घडतं. म्हणूनच त्याला आपण दृष्ट लागणं असा शब्दप्रयोग करत असतो. म्हणून माझी नजर स्वच्छ पाहिजे, चांगली पाहिजे. त्यासाठी कौसल्येयो दृशौ पातु हा एक भाग आहे. पण त्याचबरोबर दोन्ही डोळ्यांवर हात ठेवायचा, म्हणजे डावा हात डाव्या डोळ्यावर, उजवा हात उजव्या डोळ्यावर असा ठेवून आपण असंही म्हटलं तरी चालतंय की सूर्याय नमः, चंद्राय नमः, सूर्याय नमः, चंद्राय नमः. कारण महान्यासामध्ये, लघुन्यासामध्ये असं सांगितलंय, नयनयोः सूर्या चंद्रमसौ तिष्ठेताम. माझ्या दोन्ही डोळ्यामध्ये सूर्यचंद्र येऊन राहू देत. सूर्य अतिप्रखर आहे, तेजस्वी आहे आणि चंद्र अतिशीतल आहे. पण या दोन्हींचं मिश्रण होऊन माझे डोळे स्वच्छ चांगले, म्हणजे ज्याला आपण नेत्र कमल म्हणतो अशा प्रकारचे व्हावेत, हा त्यामागचा खूप चांगला हेतू आहे. मग किती वेळा म्हणावं? सूर्याय नमः, चंद्राय नमः, सूर्याय नमः, चंद्राय नमः. तर दुपारी आपण सूर्य असताना म्हटलात तर बारा वेळा म्हणावं आणि रात्री चंद्र असताना म्हणाल तर सोळा वेळा म्हणावं. कारण षोडश कलो वै पुरुषः, चंद्राच्या कला या सोळा असतात आणि सूर्याचा संबंध बारा या संख्येशी निगडीत आहे. म्हणून त्यातसुद्धा प्रभू रामचंद्र हे सूर्यवंशातले आहेत आणि त्यांच्या नावामध्ये चंद्र पण आहे, रामचंद्र. म्हणून त्यांच्या ठिकाणी सूर्य आणि चंद्र दोन्ही आहेत. म्हणून कौसल्येयो दृशौ पातु हा अगदी एवढासा छोटासाच मंत्र, कौसल्येयो दृशौ पातु, कौसल्येयो दृशौ पातु असं जरी म्हटलो आपण तरी किती वेळा म्हणावं? तर अठ्ठावीस वेळा म्हणावं, कौसल्येयो दृशौ पातु. आणि सूर्याय नमः चंद्राय नमः असं आपण दुपारी असेल तर बारा वेळा आणि रात्री म्हटलं तर सोळा वेळा म्हणावं. म्हणजे आपले नजर जी आहे ती चांगली होईल. कुणाला जर नंबर असतो आणि तो वाढत असतो आणि ती एक डोक्याला चिंता असते की नंबर माझा वाढतोय. सध्याच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच वाहनावर बसून जावं लागतं आणि त्याचाही परिणाम आपल्या नेत्रपटलावर होत असतो. म्हणून ही एवढी एक गोष्ट ध्यानात ठेवावी. त्याचबरोबर सध्या सगळीकडे उष्णता फार वाढती आहे, म्हणून पायाला एरंडेल तेल लावून जर काशाच्या वाटीनी आपले पाय जर घासले तर त्यामुळे सुद्धा नंबर कमी होऊन आपली दृष्टी जी आहे ती चांगली होते, सुधारते. तर आपण डोळ्याच्या दृष्टीने हा विचार करूया. कौसल्येयो दृशौ पातु आणि विश्वामित्र प्रिय श्रुती. कान, माझे कानही चांगले राहावेत, माझ्या कानाने मला चांगलं ऐकू यावं आणि चांगले शब्द मी ऐकावेत. मी काहीतरी उगीच विपरीत गोष्टी ऐकू नये, कोणीतरी कोणाला दिलेली शिवीगाळ मी ऐकू नये. माझ्या कानावर जर आले तर तत्त्वज्ञान यावं, माझ्या कानावर आले तर सद्विचार यावेत, माझ्या कानावर माझ्या बुद्धीचा विपर्यास करणारी अशी कुठलीही गोष्ट येऊ नये. म्हणून सांगितलेलं आहे की विश्वामित्र प्रिय श्रुती, श्रुती म्हणजे कर्ण, कानाच्या ठिकाणी या गोष्टीचा फार मह महत्त्वाचा भाग आहे. मग कानाच्या ठिकाणी अश्विनी कुमार पण राहतात, मी सांगून झालं आहे या बाबतीत. कानाच्या ठिकाणी ज्याप्रमाणे अश्विनी कुमार आहेत त्याप्रमाणेच विश्वामित्र प्रिय श्रुती, विश्वामित्रांनी ज्या रामाला उपदेश केला आणि तो उपदेश रामाने ज्या कानाने ऐकला त्या कानातलं तेजस्वी असं सामर्थ्य माझ्या कानात येऊ देत, हा या ठिकाणी महत्त्वाचा भाग आहे. किंवा विश्वामित्रांची आज्ञा मानून रामाने लगेच धनुष्याला बाण लावून त्राटिकेला मारलं, किंवा सुबाहू आणि मारीचाला, सुबाहूला मारलं, मारीचाचा मारीचाला पळवून लावलं. या ज्या गोष्टी आहेत याही घडाव्यात. विश्वामित्र प्रियश्रुती म्हटल्यामुळे माझ्या कानावर जर विपरीत काही येत असेल तर मी एकतर तिथून निघून जाईन किंवा योग्य तो प्रतिकार करेन, असं सामर्थ्य माझ्या कानाच्या ठिकाणी यावं. यासाठी बधीरपणा येऊ नये, डोळ्यालाही चांगलं दिसावं, कानालाही चांगलं दिसावं. म्हणून गुरुचरित्रात सांगितलंय की रोज चौसष्ट चुळा भराव्यात.
चौसष्ट चुळा भरल्या तर डोळ्यातून पाणी येईल, कानातून स्वच्छ हवा येईल आणि नाकातल्यासुद्धा अनेक गोष्टी त्यामुळे चांगल्या होतील असा भाग आहे. तर त्याचाही विचार करावा. मग चौसष्ट चुळा कशा भराव्यात? गुरुचरित्रात सांगितलं आहे की दोन नंबरला शौचाला जाऊन आल्यानंतर सोळा चुळा भराव्यात. दोन्ही भोजनानंतर दुपारच्या आणि रात्रीच्या भोजनानंतर बारा बारा भराव्यात आणि लघुशंकेला जाऊन आल्यानंतर चार चुळा भराव्यात असं सांगितलं आहे. तिथं चुळाना गंडूश असं म्हटलेलं आहे. पण हे सगळं आपल्याला करता येणं शक्य नसल्यामुळे ज्यावेळी आपण सकाळी दात घासतो त्यावेळी वीस चुळा भराव्यात, दुपारच्या जेवणाच्या वेळी वीस आणि रात्रीच्या जेवणाच्या वेळी वीस असं जर केलं तरी साठ चुळा भरल्या जातील. आपल्या दातातले कुठलेही कण अडकणार नाही, दात स्वच्छ राहतील, कानही चांगले राहतील, नाकही उत्तम होईल आणि डोळेही चांगले राहतील. एवढी गोष्ट आहे. कानास करता विश्वामित्र प्रियश्रुती आणि घ्राणम पातु मखत्राता, नाकाकरता मखत्राता म्हणजे यज्ञरक्षण करणारा राम. मख, आपण श्वासोच्छ्वास घेतो हा सुद्धा एक यज्ञच आहे, पण र यज्ञरक्षण करणारा राम मला मिळाला तर त्याच्यासारखं सुख नाही. तर सज्जन हो, या तीन इंद्रियांचा विचार केवळ आपण थो हो थोडक्या वेळेत केलेला आहे. नमस्कार.